Kalyan Loksabha matdarsangh मुख्यमंत्री शिंदेंचा आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा बालेकिल्ला म्हणायला गेलं तर तो शिवसेनेचाही बालेकिल्ला राहिलाय. पण आता याच कल्याणमध्ये शिंदे गटाची डोकेदुखी वाढली आहे. कारण एकीकडे भाजपचे आमदार गणपतराव गायकवाड हे श्रीकांत शिंदेंना टार्गेट करतायत, दुसरीकडे आता ठाकरेंचं नवं आव्हान श्रीकांत शिंदेंसमोर येऊन उभं ठाकणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मंडळी, झालं असं की एकीकडे हिवाळी अधिवेशन सुरू असताना आदित्य ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यात. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना हे मोठं आव्हान मानलं जात आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढवल्यास शिंदेंसमोर तगडं आव्हान उभं राहणार आहे. आणि आदित्य ठाकरे जर कल्याणमधून निवडणूक लढवणार असतील तर त्यांचं स्वागत आहे आणि याचा आम्हाला आनंदच आहे असं ठाकरे गटाचे पदाधिकारी हर्षवर्धन पलांडे यांनी म्हटलंय. याशिवाय आदित्य ठाकरेंनी निवडणूक लढली तर शंभर टक्के ही जागा ठाकरे गटच जिंकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभा लढवणार आहेत आणि कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते कल्याण लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हा शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही शंभर टक्के कल्याण लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.
तर दुसरीकडे शिंदे गटानं मात्र या निवडणुकीच्या चर्चांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आदित्य ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली आणि तिथल्या स्थानिक दोन आमदारांची जागा घेतली. आता कल्याण लोकसभा मतदारसंघात ते जर श्रीकांत शिंदेंच्या विरोधात उभं राहणार असतील तर त्यांनी आधी आपलं डिपॉझिट वाचवावं, कारण इतकं काम खासदार श्रीकांत शिंदेंनी केलंय असा दावा शिंदे गटाचे पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी केलाय.
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे आहेर सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. कल्याण लोकसभा हा श्रीकांत शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदे साहेबांची ओळख आहे. त्यामुळे कल्याणमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम श्रीकांत शिंदेंनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं. त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.
त्यामुळे आता ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि शिंदे गटाचे पदाधिकारी हे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलेच एकमेकांसमोर उभे ठाकताना दिसतायत. तर एकीकडे सत्तेत असूनही भाजपचे आमदार गणपतराव गायकवाडच शिंदेंविरोधात मोठं आव्हान घेऊन उभे राहिलेत. अशातच आता ठाकरे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा आहेत.
त्यामुळे शिंदेंसमोर कडवं आव्हान असणार आहे. तरी येत्या लोकसभा निवडणुकीत नेमकं काय होतं हे तर येत्या काळातच कळेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.